महानगरपालिकेच्या नगर पथ विक्रेत्या निवडणुकीला सुरुवात. तीन हजार आठशे एकोणचाळीस पथ विक्रेते करणार मतदान. चार सदस्य निवडीसाठी महापालिका प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रिया. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या नगर पथ विक्रेता निवडणुकीला सकाळपासून सुरुवात झाली. तिन्ही शहरात तीन ठिकाणी मतदान केंद्रे असून यामध्ये एकूण तीन हजार आठशे एकोणचाळीस इतके मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महापालिकेच्या पथ विक्रेता समिती सदस्य नोंदणी निवडीसाठी आज निवडणूक पार पडत आहे. यासाठी मनोज कुमार देसाई हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. यामध्ये फुली मारून मतदान केलं जात आहे. पहिल्यांदाच पथ विक्रेता सदस्य निवडीसाठी निवडणूक होत असल्याने सांगली, मिरज आणि कुपवाड येथील पथ विक्रेत्यांनी उत्साही वातावरणात मतदान केलंय. दुपारी तीन वाजेपर्यंत ही निवडणूक होत असून त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे. तर सायंकाळी आठपर्यंत निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. एकूण आठ जागांसाठी ही निवडणूक होणार होती, मात्र दोन जागा बिनविरोध झाल्या असून दोन आरक्षित जागेवर उमेदवार मिळाले नाहीत. त्यामुळे उर्वरित चार जागांसाठी ही निवडणूक पार पडत आहे.
राष्ट्रीय फेरीवाला धोरण दोन राष्ट्रीय फेरीवाला धोरण आज या ठिकाणी महापालिका निवडणूक जाहीर केली आहे आणि आमचा एकता पॅनल म्हणून आम्ही सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेचे सर्व भाजी विक्रेते, फ्रूट, भेळ, आईस्क्रीम, सर्व जे फुटपाथवर जे व्यापारी आहेत त्यांचे त्यांच्यावर होणारा अन्याय टाळण्यासाठी म्हणून आम्ही एकता पॅनल म्हणून हा या ठिकाणी आज निवडणूक लढवत आहोत. आज सकाळपासून शंभर ते दीडशे विक्रेत्यांनी मतदान केलेलं आहे आणि प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत की विक्रेत्यांना लायसन दिलं पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. भाजी मंडईचा विषय आहे, अजून पंचवीस वर्ष झालं एक भाजी मंडईचा त्यांना विषय सोडवता आला नाही. आणि महापालिकेची जे कागदपत्री घोडे नाचवण्याचं जे काम होतं ते कुठंतरी थांबावं यासाठी केंद्र सरकार, सुप्रीम कोर्ट, महाराष्ट्र शासन यांनी वेळोवेळी या महापालिका प्रशासनाला सूचना देऊन या निवडणूक घेण्यासाठी हे भाग पाडलेलं आहे. आणि सर्वप्रथम आम्ही या मिरजेतून आमचा पॅनल जे केलेला आहे विजयी पॅनल व्हावं म्हणून, तर प्रामुख्यानं आमच्या मागण्या भाजी मंडई, सर्वसामान्य जनतेला मिळणारा जे लायसन आहे त्यांचा हक्काचा तो, आणि ह्या अतिक्रमणाच्या नावाखाली होणारी जी पिळवणूक आहे, जी गुंडगिरी आहे महापालिका प्रशासनाची, ही थांबावी म्हणून आम्ही या ठिकाणी हा निवडणूक लढवत आहे. आणि आम्हाला आमचा विश्वास आहे की आम्ही जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी निवडून येऊन या सर्वसामान्य विक्रेत्यांना, या हातगाड्यांना आम्ही न्याय देण्याचं काम करू. आमच्या पॅनलमधून सादिक बागवान, सुरेश टेंगले, लता कांबळे आणि अस्लम शेख हे आमचे उमेदवार आहेत आणि हे चारही उमेदवार सांगली मिरज कुपवाड महापालिकामधून ते निवडणूक लढवत आहेत. ही सर्वप्रथमची आत्ताची निवडणूक आहे. तीन हजार आठशे मतदार आहेत. आत्तापर्यंत जर मी इकडचा आकडा तुम्हाला सांगितलो, त्या सांगलीचं आणि कुपवाडचं मला त्याच्यातलं काय मत नाही आहे माहीत, तरी जसं येईल तसं आम्ही तुम्हाला प्रेसला कळवतो.
नमस्कार, मी अमित महादेव मोतुगडे, जनसेवा भाजीपाला संघटनेचा अ, कार्यकर्ता. तर भाजीपाला सं जनसेवा भाजीपाला संघटनेनं मा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या नगर पथ विक्रेता समिती सदस्यपदासाठी निवडणूक लावलेली आहे. पहिल्यांदाच पहिल्यांदाच ही अ, प्रक्रिया चालू झालेली आहे आपल्या इथं आणि याच्यासाठी आपल्या हातगाडी भाजीपाला सर्व खाद्यपेय विक्रेत्यांनी अ, मतदान करून आपल्या जनसेवा भाजीपाला संघटनेच्या चार उमेदवारांना निवडून द्यावं भरघोस मतदारांना. नमस्कार. बोला. हां, ह्याच्यानंतर ह्या ज्या निवडणुकीमधून आम्ही ज्या वेळेला पण निवडून येईल आल्यानंतरनं ज्या काय आपल्यावरती अन्याय होते महापालिकेतर्फे, ज्या अतिक्रमण होतं आहे, जे आपल्यावरती वेळोवेळी आपल्यावर दुर्लक्ष केलं जातं आहे, डावलं जातं आहे, त्या आम्ही समस्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. जे मिरजेचं भाजी मंडईचं बांधकाम आज देखील सहा वर्ष झालं बांधकामचं चालू आहे, ते अजून देखील पूर्ण झालेलं नाही. त्याचा जाब देखील विचारू. आज देखील आमच्या अं, भाजी अं, मित्रमंडळींना ज्यांना पण ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांना लायसन न दिलेलं आहे, त्या लायसन पूर्तता पूर्ण करण्यासाठी ह्या देखील आम्ही मान्य मानणार आहेत. आणि पुढच्या सगळ्या ज्या काही सरकारी योजना येणार आहेत त्या आम्ही पुरेपूरपणे आमच्या पूर्णपणे सर्व मित्रमंडळींना, आमच्या भाजी विक्रेत्यांना आम्ही देण्याचा न्याय देण्यासाठी आम्ही पुरेपूर प- कटिबद्ध राहू.